आपण पाहतात Muktidata News channel. Panchsheel युवक मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रमाई नगर येथील बुद्धमूर्तीच्या पटांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पंचशील युवक मंडळाच्या वतीने मोठ्या थाटात संपन्न झाली. या प्रसंगी दिग्रसचे कर्तव्यदक्ष ठाणेदार माननीय सेवानंदजी वानखेडे हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर माजी सभापती अक्रमभाई, कॉम्रेड किशोर कदम, सदानंद उमरे, पत्रकार गौतम तुपसुंदरे, माजी गटशिक्षणाधिकारी वाल्मिकजी इंगोले, पंचशिला इंगोले हे प्रामुख्याने उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे माजी सभापती सौ मीनाक्षीताई मुळे हे देखील प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या बहारदार संचालन रमेश मुळे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील कांबळे, अमोल शिंदे, भीमरावजी थोरात आणि सर्व सदस्यांनी अतिशय परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
की आम्ही ज्या महामानवाला मानतो, ज्या मानवा महामानवाची पूजा करतो, ज्या महामानवाला आमचा बाप म्हणतो.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.